हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत आंब्याची पोळी. मुलांना आवडते ना फार आंबा, तर त्याच्यावरचे आपण वेगवेगळे पदार्थ डेली बघत आहोत. तर मी दो दीड वाटी रवा घेतला. इथे रवा तुपामध्ये भाजून घेतला आहे. जास्त तूप नाही घालायचं आहे. दीड वाटीला मी काय चार चमचे तूप घातले आणि त्यानंतर दीड वाटी मी परत आंब्याचा रस घेतला. त्याच्यामध्ये रवा भाजून झाल्यावर मी आंब्याचा रस टाकला आहे. त्यासोबतच दीड वाटी मी दूध टाकले. न नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, ओके, जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही आहे. त्यानंतर ते चांगलं शिजू दिलं आणि रवा छान मस्तपैकी घट्ट झाल्यावरती त्यात मी साखर टाकली आहे. साखर आपल्या हिशोबाने टाकायची आहे. जर रस गोड असेल जास्त तर कमी टाका, ओके. आणि नंतरून त्याला छान हलवून मेट करून घेतलं आणि खाली काढलं. त्याच्यात मी थोडीशी विलायची पावडर आणि जायफळ किसून त्याला साईडला ठेवून दिलं थंड करायला. मग मी इथे गव्हाचं पीठ गाळून घेतलं छान ओढणीमध्ये, न सोबत त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, हळद टाकली आणि कणिक छान मऊ आपण जशी पुरणपोळीची मळतो ना त्याप्रमाणे मी मळून घेतलेली आहे. आता मी पुरण छान थंड झालं आहे, कणिकही मी अर्धा तास मुरू दिली आहे. त्याच्यासोबत मग मी आपण पुरणाची पोळी ज्या प्रकारे बनवतो त्याच प्रकारेचं आपण पुरण भरायचं आहे. आणि इथे उंडा तयार केला आहे, ओके. आणि मी आता लाटते ती पोळी छानपैकी आणि खूप छान टेस्टी लागते. तुपामध्ये खमंग भाजायची. त्याच्यासोबत मी पनीरची भाजी केलेली होती आणि हे तुम्ही दुधासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. ही पोळी नुसती तूप लावूनही मुलांना खूप आवडते. ही इथे लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान आणि मऊ लुसलुशीत पुरणाची पोळीसारखी आपली ही आंबा पोळी तयार होते आणि चव पण एकदम भन्नाट लागते आणि भाजल्या पण खूप छान जाते. त्यामुळे आंबा पोळी नक्की जरूर करून बघा तुमच्या मुलांसाठी आणि मला सांग कळवा की तुम्हाला कशी वाटली आंबा पोळी खायला. हे बघा किती छान फुगली आहे तव्यावरती, वाव, आणि एकदम खरपूस या प्रकारची आंब्या पोळी रेडी झाली.